Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बावीस घरफोड्या करणाऱ्या आटपाडी तालुक्यातील चोरट्याचा पर्दाफाश. तासगाव पोलिसांच्या कामगिरीनं सुटकेचा निश्वास. घरफोडीत तिघांचा समावेश, दहा लाखांचा मुद्देमाल जप्त.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या चोऱ्यांच्या घटनांमुळे सांगली जिल्ह्यातील नागरिक त्रस्त असताना तासगाव पोलिसांनी दमदार कामगिरी करत बावीस घरफोड्या करणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या आवळल्या. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील हा चोरटा जेरबंद करण्यात आला. त्याच्याकडून तब्बल सहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यात रोख रकमेसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा समावेश आहे. या कामगिरीनं लोकांच्या मध्ये पसरलेली चोराची दहशत ही काही प्रमाणात कमी झाली असून नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास घेतलाय. याबाबत तासगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तासगाव पोलीस ठाणे हद्दीत घरफोड्यांचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घरफोड्यांचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलिसांना आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार यांनी घरफोड्यांचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी घडलेल्या गुन्ह्याचा चिकाटीने कौशल्यपूर्ण तपास केला. गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी व पोलीस कॉन्स्टेबल विवेक यादव यांना माहिती मिळाली की तासगाव पोलीस ठाणेकडील सोळा घरफोड्यांच्या गुन्ह्यामध्ये परांगदा असलेला आरोपी सनीदेव अनिल शिंदे हा त्याच्या आईकडे इंदिरानगर तासगाव येथे येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावला. इंदिरानगर झोपडपट्टी येथे गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार सतीश माने, अमर सूर्यवंशी, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव यांनी जाऊन सदर ठिकाणी हुशारीनं आरोपी सनीदेव अनिल शिंदे वय सव्वीस वर्ष, राहणार करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, सध्या राहणार वाठार बुद्रुक, तालुका फलटण, जिल्हा सातारा याला ताब्यात घेतलं. त्यास अटक करून तासगाव पोलीस ठाण्यास आणलं व पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर त्याने त्याच्या दुसरा साथीदार जितेंद्र दगडू काळे व रोहित पवार यांच्यासोबत सन दोन हजार तेवीस साली एकूण सोळा घरफोडीचे गुन्हे केले याबाबत कबुली दिली.
सदर आरोपीस आणखी विश्वासात घेऊन तपास केला असता सदर आरोपीनं रोहित पवार याच्यासोबत मिळून परांगदा मुदतीत आणखीन सहा घरफोडींचे गुन्हे केल्याची कबुली दिल्यानं त्याच्याकडून घरफोडीच्या गुन्ह्यात चोरी केलेल्या मालापैकी पाच लाख त्रेचाळीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम बावन्न हजार रुपये असा एकूण पाच लाख पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त केलाय. याबद्दल तासगाव पोलिसांच्या दमदार कामगिरीचं नागरिकांनी कौतुक केलंय. तासगाववरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.